मोदी सरकारचं शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट, संसद भवनात येताच मोठी घोषणा. शेतकऱ्यांसाठी पाच धडाकेबाज निर्णय. केंद्रीय अर्थसंकल्प सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये प्रस्तावित केलेल्या विकास उपयोगापैकी एक म्हणजे कृषी विकास आणि उत्पादकता वाढवणे. या ठिकाणी एम एस एम ई, गुंतवणूक आणि निर्यात यामधील चार शक्तिशाली इंजिनांपैकी शेती ही एक आहे, असे केंद्रीय वित्त आणि कंपनी व्यवहार मंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी आज संसदेत केंद्रीय अर्थसंकल्प सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस सादर करताना सांगितलं आहे. आता आपण पहिली अपडेट पाहणार आहोत. पंतप्रधान धनधान्य कृषी योजना कमी पीक उत्पादक शंभर जिल्ह्यामध्ये सुरू होणार. या कार्यक्रमामुळे एक पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना कृषी उत्पादकता वाढवण्यासाठी, सिंचन सुविधा सुधारण्यासाठी आणि दीर्घकालीन आणि अल्पकालीन कर्ज देण्यासाठी मदत होईल, असं या ठिकाणी केंद्रीय अर्थसंकल्प सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसद भवनात या ठिकाणी मोठी घोषणा केलेली आहे. पुढे आपण आता दोन नंबरची अपडेट पाहणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा. आता चला पाहूया. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, शेतीमधील अल्प रोजगारावर उपाय म्हणून कौशल्य विकास, गुंतवणूक आणि तंत्रज्ञानाद्वारे ग्रामीण अर्थव्यवस्था विकसित करण्यासाठी ग्रामीण समृद्धी आणि लवचिक विकास कार्यक्रमाची घोषणा या ठिकाणी संसद भवनामध्ये करण्यात आलेली आहे. आता आपण तीन नंबरची अपडेट पाहणार आहोत. तीन नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, डाळीमध्ये आत्मनिर्भरतेसाठी सहा वर्षाच्या डाळीमध्ये आत्मनिर्भरता अभियान, हवामान अनुकूल बियाणे विकसित करण्यावर भर, उत्पादन साठवणुकीत सुधारणा, शेतकऱ्यांना रास्त भाव मिळण्यासाठी खातरजमा करण्याचं उद्दिष्ट या ठिकाणी संसद भवनात सांगितलं आहे. आता पुढे आणखीन आपण पाहूया. तर केंद्रीय अर्थसंकल्पात भाज्या आणि फळांचे उत्पादन वाढवण्याची, कार्यक्षम पुरवठा प्रक्रिया सुनिश्चित करण्याची आणि शेतकऱ्यांना योग्य भाव मिळण्याची योजना आखल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर आता आपण सगळ्यात शेवटची अपडेट पाहणार आहोत. बचत गट सदस्य आणि ग्रामीण लोकसंख्ये कर्जाची गरज पूर्ण करण्यासाठी सार्वजनिक क्षेत्रातील बँका ग्रामीण क्रेडिट स्कोअर चौकट विकसित करणार असल्याचं या ठिकाणी संसद भवनात सांगितलं आहे. तर अशा प्रकारे अर्थसंकल्प सन दोन हजार पंचवीसचा सादर करण्यात आलेला आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.